नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. फुललेले क्षण भाग 1. आज परत नवीन स्थळ. यांत्रिकपणे तयार झाली. तिला या सगळ्या प्रकाराचा आता वीट आला होता. मागच्या काही वर्षापासून हेच चालले होते. दर महिन्याला 3-4 स्थळं बघायला यायची. तीच निरर्थक प्रश्नोत्तरे, तेच कांदे पोहे आणि आईबाबांचं तेच होकारार्थी वाट बघणे. काही उत्तरं आलेच नाही की तेच नाराज होणं. बाबांच्या चेहऱ्यावर पुन्हा चिंतेचे सावट आणि आईचे नवनवीन नवस सायास, सगळंच नकोसं वाटणारं. पण काय करणार, आधीच आईबाबा तिच्या लग्नाच्या चिंतेने ग्रासून गेलेले आणि त्यात आपणही नाराजी का दाखवायची. त्यांच्या समाधानासाठी ती नाईलाजाने दरवेळी उसण्या उत्साहाने तयार व्हायची. पण आहे त्या परिस्थितीचा तिने स्वीकार केला होता. तिचे जीवन ती एकटीने चांगल्या प्रकारे जगू शकते याची तिला खात्री झाली होती. दाराची बेल वाजली. पाहुणे मंडळी आली. आईने देवाला मनोमन साकडे घातले. प्राची चहा पोहे घेऊन बैठकीत गेली. नेहमीचा प्रश्न उत्तरांचा कार्यक्रम झाला. मुलामुलींनी एकमेकांशी बोलावे असे मध्यस्थांनी सुचवले. दोघेही गच्ची गेले. दोघांनाही काहीच सुचत नव्हते. बराच वेळ शांततेत गेलं. शेवटी बघायला आलेला मुलगा माधव म्हणाला, तुमची जोडीदाराकडून काय अपेक्षा आहे? प्राची या प्रश्नाने चमकली. इतक्या वेळा ती अशा कार्यक्रमांना सामोरे गेली व तिला हा प्रश्न कुणीच विचारला नाही. कॉलेजच्या दिवसात तिने मनात काही कल्पना केल्या होत्या, स्वप्न पाहिली होती, पण काळाच्या ओघात आणि नकारांच्या फुलांमध्ये तिच्या स्वप्नांचा आणि अपेक्षांचा काही अस्तित्वच उरले नव्हते. जगाच्या दृष्टीने सुंदर नसणाऱ्या अनाकर्षण मुलींना जणू होणाऱ्या पतीबद्दल काहीच अपेक्षा ठेवण्याचा अधिकारच नसतो. पदरी जे पडले त्यात सुख मानावे लागते. त्यामुळे आज या प्रश्नाने ती थोडी आश्चर्यचकित झाली. उत्तर तर द्यायला पाहिजे म्हणून ती म्हणाली, माणसाच्या अपेक्षांना अंत नसतो. एका अपेक्षेमधून अनेक अपेक्षा जन्म घेतात आणि त्या पूर्ण झाल्या नाही तर अपेक्षाभंगांचे दुःख वाट्याला येते. जगातल्या कोणत्याही दुःखापेक्षा ते सर्वात मोठे असते. त्यामुळे मी काहीच अपेक्षा ठेवली नाही. पण एकच इच्छा मात्र आहे, मला असा जीवनसाथी मिळावा ज्याने मला मनापासून आणि मी आहे तशी स्वीकारून माझ्यावर भरभरून प्रेम करावं. माधव प्राचीकडे पाहतच राहिला. तिच्याशी झालेल्या एवढ्याशा संभाषणातून त्याला तिच्या मनाचे दर्शन झाले. तिच्या आयुष्याने तिला किती प्रारब्ध बनवले आहे. जी दुःखाची हलकी किनार तिच्या बोलण्यात होती, तशीच अपेक्षाभंगांच्या दुःखाची झालर त्याच्याही आयुष्याला होती.
तोच पुढे म्हणाला, तुम्हाला माझ्या भूतकाळाबद्दल सगळी माहिती मिळालीच असेल. तरीही अजून काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. ज्या अर्थी तुम्ही इथे मला बघायला आलात त्या अर्थी तुम्ही भूतकाळ मागे सोडायला तयार आहात हे कळले मला. मग कशाला जुन्या जखमा कुरवाळत बसायच्या? तुम्ही निराशेतून उठून आयुष्याला नवीन संधी द्यायला तयार आहात म्हणून मला तुमच्याबद्दल आदरच वाटतो आहे. फार थोडी माणसे असे करू शकतात. तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा. पण तुम्ही विचारतच आहात म्हणून मीही तोच प्रश्न तुम्हाला विचारते. तुमच्या काही अपेक्षा? मीही आता कोणत्याही अपेक्षा ठेवल्या नाहीत. फक्त एकच इच्छा आहे की मुलगी आत आणि बाहेर एकच असावी, अगदी खरी. प्राचीला त्याच्या मनातील दुःख जाणवले. एक आघात त्याने पचवला आहे. आता परत कोणताही आघात सहन करण्याची त्याची इच्छा नाही. चेहरा आणि सौंदर्याच्या पलीकडेही काहीतरी असते ज्याचे आकर्षण माणसाला वाटते. दोघांनाही एकमेकांमध्ये तेच जाणवले. परिस्थितीने शिकवलेले शहाणपण त्या दोघांकडेही आपोआप आले होते. दुसऱ्यांच्या मनाचा विचार करण्याची वृत्ती दोघांच्यातही त्यामुळे निर्माण झाली होती. प्राची नेहमीप्रमाणे हाही बघण्याचा कार्यक्रम विसरून आपल्या कामाला गुंतून गेली. तिला कोणाकडूनही कसलीच अपेक्षा नव्हती. एके संध्याकाळी घरी आल्यावर आईने तिच्या हातात पेढा ठेवला. अगं, मुलांच्यांची संमती आली आहे. प्राचीसाठी हे नवीनच होतं. नेहमी नकार ऐकण्याची सवय असल्याने तिने पुढच्या गोष्टीचा विचारही केला नव्हता. आई म्हणाली, प्राची, त्यांचा होकार आला, पण तुझे काय? आमच्यासाठी बळेच मुलाला होकार देऊ नकोस. मला माहीत आहे, प्रत्येक मुलीला वाटते तिला तिच्या स्वप्नातला राजकुमार मिळावा, जो फक्त तिच्यावर प्रेम करेल. पण माधवबद्दल आम्ही आधीच तुला सर्व सांगितले आहे. त्याचे एका मुलीवर प्रेम होते. खूप सुंदर होती म्हणे ती. त्यांचे लग्नही ठरले होते. पण ती लग्न 4 दिवसावर होते तेव्हा दुसऱ्याच कोणाबरोबर पळून गेली. तो पूर्णपणे कोलमडून गेला होता. त्याची स्वप्ने एका क्षणात उद्ध्वस्त झाली होती. 4-5 वर्ष तो त्याच दुःखात झुरत बसला. लग्नाला तयारच होत नव्हता. पण जीवन असंच असतं, पुढे चालावंच लागतं. शेवटी लग्नाला तयार झाला. तुला अजूनही त्याच्याबद्दल काही शंका असेल तर तू त्याला नकार देऊ शकतेस. निर्णय सर्वस्वी तुझाच आहे. खरंच प्राची कुठला निर्णय घेईल हे पाहण्यासाठी कथेतील पुढील भाग आपण नक्की पाहूया.